हां, नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आज कळमकोंडा या गावामध्ये आलेला आहे. आपण एक प्रोडक्ट यांना हळदीसाठी यूज करण्यासाठी दिलं होतं. आपण या शेतकऱ्याच्याच मुखून आपण त्यांच्या एक या प्रोडक्टबद्दल माहिती किंवा या उत्पन्नाबद्दल माहिती आपण विचारून घेऊया. नमस्कार,
नमस्कार नमस्कार. मी मी गजानन देशमुख, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
तुमचं नाव सांगा सर. हां हां,
मी हळदीसाठी हे मल्टीप्लायर वापरलं.
वापरलं. बरं बरं बरं, किती प्रमाणात वापरलं, काय नाही
मी हे एकरी समजा एक एका ड्रिचिंगला एकरी एक किलोच्या दरम्यान हो
वापरलेलं आहे? महिन्याला एक किलो समजा तुमचं प्रोडक्ट आपलं हे गेलेलं आहे, है की नाही?
गेलेले गेलेले
बरं, लावगणीमध्ये सुद्धा काहीतरी यावर्षी जरा असं लेट लावगण झालेली आहे
हो, जुलैच्या नऊ दहा तारखेला लावगण हळदीची झाली बघा.
झालेली आहे.
हां,
मग या लेटमुळं तुम्हाला उत्पन्नामध्ये बाकीच्या याला काही घट किंवा तुम्हाला काही घट वाटते का?
नाही नाही, उत्पन्नात उलट मला तर चांगल्या प्रकारे माल बी चांगला निघाला आणि उत्पन्नातही वाढ वाटायली.
वाढ वाटायची.
हो
हां, शेंगाची क्वालिटी वगैरे समजा किंवा रानामध्ये सुद्धा तुम्हाला काहीतरी फरक वाटत असेल?
हो, चांगली चांगली, जाडीला चांगले. रानामध्ये म्हणजे रान भुसभुशीत आहे.
हां,
दरवर्षी आम्हाला जे त्रास होते ते यावर्षी आम्हाला त्रास झाला नाही. आम आम्हाला म्हणजे रान हळद काढता वेळी ट्रॅक्टरनं ज्यावेळेस आम्ही काढतो त्यावेळेस ढेकळं पडतात.
म्हणजे जास्तीत जास्त कशाचा त्रास होत होता? हो,
ढेकळं पडल्यावर माणसाला एक तर गुत्तेदार राहतात, त्याला तिकाशी देऊन फोडून हे करून.
फोडून, हां,
यावर्षी आम्हाला अजिबात काही तसं हा पिंकर लावून भिजून हे करून हो हो हे पडलं नाही पडलं नाही.
किंवा पिंकर वगैरे लावून त्याला समजा वल्ल करून द्यावा लागत होता. हां, तर हे काम यावर्षी पडलेलं नाही. हां, तुम्हाला अपेक्षित उत्पन्न आता या याच्यामधून काय असू शकेल समजा?
मग मिनिमम समजा एकशे तीसच्या जवळजवळ जायला पाहिजे, तीस चाळीसच्या जवळ जायला पाहिजे.
बरं बरं, म्हणजे बेनं ठेवून तुम्हाला दीडशे क्विंटल जवळपास समजा उत्पन्न झालेलं आहे.
हो, बेनं ठेवून बेनं ठेवून हो, सात आठ एकरचं बेनं ठेवून हो जाय हो.
तर तुम्ही काय शेतकऱ्याला आणखी याच्याबद्दल काय सांगू शकाल की बाबा शेतकऱ्यांना हे प्रोडक्ट वापरायला पाहिजे किंवा नाही, किंवा काळाची गरज आहे का नाही?
काळाची गरजच आहे, आवश्यक आहे.
हम्म
कारण तुमची जमीन भुसभुशीत करणं पांढऱ्या मुळ्याचे, आणि मी म्हणायलो म्हणून नाही, त्यांनी मिनिमम एकरभरच्या प्लॉटवर वापरून पाहून स्वतः शेतामध्ये जाऊन झाड उपटून पाहायची आपली दरवर्षीची पांढरी मुळी किती वाढलेली असते आणि आपण मल्टीप्लायर हे तुमचं प्रोजेक्ट वापरल्यामुळं याच्या त्याच्या टक्केवारी किती वाढली हे शेतकऱ्या हे तुमच्या सांगण्यान माझ्या सांगण्याहून नाही, शेतकऱ्यांनी बी अनुभव त्याच्यात घ्यायला पाहिजेत घ्यायला पाहिजेत आणि एक एकर तरी यूज करायच पाहिजेत मिनिमम.
हम्म हम्म हा, हो हो, हा, म्हणजे संख्या वाढायली. हा हा, घ्यायला पाहिजेत. म्हणजे पाच एकरच्या जागी आपण एकर तरी शेतकऱ्यांना करायला पाहिजे. एकरचा कमीत कमी, हा, जास्त कॉस्ट नाही याची समजा, हे की नाही?
आणि कॉस्टली आहे, म्हणजे म्हणजे हेवी नाही काही नाही, म्हणजे मिनिमम परवडण्यासारखं आहे, स प परवडण्यासारखं वापरायला पाहिजे.
हो हो, आणि सगळ्यात स्वस्त असलेलं प्रोडक्ट आपण हे वापरायला पाहिजेत. हम्म.
आणि एकदा वापरायला हरकत नाही. एकदा वापरल्याच्या नंतर मी तर माझ्या अनुभवाच्या नुसार सांगतो, तो शेतकरी सोडणार नाही, त्याला सोडणार नाही,
सोडणार नाही. हा, शेतकऱ्याला वरदान असू शकेल तुमचं म्हणणं की बा शेतकऱ्यालाही वरदान आहे.
असू शकते. आणि आणि जमिनीसाठी विशेष म्हणजे आपल्या जमिनीसाठी चांगला आहे.
विषमुक्त जमीन व्हायली समजा याच्यामध्ये, आहे की नाही?
हा विषमुक्त जमीन आहे. आता मी गहू घेतला, गहू अजिबात दुसरं नाही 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 टोटल मल्टीप्लायरच खायासाठीच.
रासायनिक खत वापरलेलंच नाही, सगळं आपलं हे प्रोडक्ट. हा, बरं, म्हणजे खाण्याच्या वस्तूसाठी समजा कमीत कमी शेतकऱ्याला तुम्ही सांगू इच्छिता की बा जे आपण खातोय ते त्याला तरी रासायनिक खताचा वापर कमी प्रमाणात असावा, किंवा आपलं रासायनिक खत मध्ये म्हणलं तर जास्तीत जास्त आपण गव्हाला युरियाचं प्रमाण जास्त वापरतो, आहे की नाही?
हो खातो त्याला तर हा हा करणं क हा हा जास्त वापरतो. हा ते याचं एक दोन ड्रिचिंग समजा वाढ वाढवली पाणी देता वेळेस तर तुम्हाला युरियाचं ब- भासणारच नाही, जाणीवच भासणार नाही, गरज पडणार नाही, गरज पडणार नाही.
त्याच्यामुळं थोडंसं आपल्याला हा. हा हा, टाकायची गरजच पडणार नाही. अच्छा अच्छा हा. तर मग तुम्ही पण शेतकऱ्याला हे सांगू इच्छिता की बुवा हे प्रोडक्ट आपण सगळ्या शेतकऱ्यांनी पाहिजेत.
वापरायलाच पाहिजेत. हा, वापरायला पाहिजेत आवश्यक खाण्याच्या वस्तूला तरी वापरायला पाहिजे.
नाही का वापरायला.
हा.
ठीक आहे.